मुख्यमंत्री devendra fadnavis आणि eknath shinde यांच्यात मागच्या काही दिवसात विसंवाद निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यातच सेनेचे 21 आमदार हे फडणवीसांचे नेतृत्व स्वीकारण्याच्या तयारीत असल्याचा रोखठोक दावा शिवसेनेचं मुखपत्र असलेल्या सामनातून sanjay raut यांनी केलाय. सामनातील शिंदे विरोधी सूर अपेक्षित असला तरी मागच्या काही दिवसात फडणवीस आणि शिंदे यांच्यातील दरी वाढत असल्याचं वारंवार पाहायला मिळतंय. उलट फडणवीस आणि दादा अधिक जवळ येताना दिसत आहेत. दुसऱ्या बाजूला शिंदे गटाचे मंत्री संजय शिरसाट यांनी तर uddhav thackeray आणि एकनाथ शिंदेमध्ये समेट घडवण्याची भाषा केली. त्यामुळं शिंदे सेनेचा एक गट स्वगृही परतून पुन्हा एक संध शिवसेना निर्माण करण्यासाठी प्रयत्नशील असल्याला एक प्रकारे पुष्टी मिळताना दिसते. शिंदेंच्या शिवसेनेत नेमकं चाललंय काय? फडणवीस आणि शिंदेमध्ये काय बिनसलंय? ठाकरे आणि शिंदे पुन्हा एकत्र येऊ शकतात का? यासह अन्य मुद्द्यांचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी संतोष राजेवाडी बोल बिंदासच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. शिवसेनेत अभूतपूर्व फूट पाडून मागच्या भाजपच्या पाठबळावर eknath shinde मागील टर्ममध्ये मुख्यमंत्री झाले. मात्र 2024 विधानसभेत तब्बल 130 जागा मिळवलेल्या भाजपानं शिंदेंना बाजूला सारत पक्षाचे नेते devendra fadnavis यांना मुख्यमंत्री केलं. तेव्हापासून eknath shinde फुगलेत. काही खुट्ट झालं की लगेच ते आपला मोर्चा दरेगावी वळवतात. विधानसभेपूर्वी निवडणुका तुमच्याच नेतृत्वाखाली लढू आणि मुख्यमंत्रीही तुम्हालाच करू असं आश्वासन म्हणे शिंदेंना भाजपा नेते अमित शहा यांनी दिलं होतं. त्यानंतर शिंदेंनी निवडणुकीत सढळ हस्ते खर्च केला. लाडकी बहीणसारखी गेम चेंजर योजना आणली. त्यांच्या नेतृत्वाखाली महायुतीनं 200पेक्षा अधिक जागाही मिळवल्या. परंतु एकट्यानं बहुमताच्या जवळपास जागा मिळवलेल्या भाजपानं नंतर आपला पवित्रा बदलला आणि फडणवीसांना मुख्यमंत्री केलं. तेव्हापासून शिंदे नाराज आहेत. अगदी महाविकास आघाडीच्या काळापासून फडणवीस आणि शिंदेंचा दोस्ताना राहिलाय. याच काळात हे दोघं एकमेकांना वेषांतर करून भेटायचे. पुन्हा युतीची सत्ता आल्यावर ही दोघे बऱ्याचदा एकत्र दिसायचे. पण गाडीचं स्टिअरिंग फडणवीसांच्या हातात आलं आणि सगळंच बिनसलं. सध्या अनेक कार्यक्रमात फडणवीस आणि दादा जवळजवळ दिसतात, तर शिंदे काहीसे बाजूला पडल्यासारखे वाटतात. परवा विश्व मराठी साहित्य संमेलनाच्या कार्यक्रमातही फडणवीस, शिंदे आणि अजितदादा ही तिन्ही नेते एकत्र होते. मात्र शिंदे आले ते उद्घाटन समारंभ उरकल्यावर. एकीकडे फडणवीस आणि दादांमध्ये संवाद सुरू असताना शिंदेंच्या चेहऱ्यावर मात्र अस्वस्थता आणि नाराजी स्पष्ट दिसत होती. हे बघता sanjay raut यांनी शिंदे गटाच्या एका आमदाराच्या हवाल्यानं केलेला दावा पटण्यासारखा म्हणता येईल. ठाण्यात सध्या शिंदेंची एक छत्री सत्ता आहे, पण ज्येष्ठ मंत्री गणेश नाईक यांना पुढं करून भाजपनं शिंदेंची कोंडी करण्यासाठी चाली रचल्यात. नाईक यांनी ठाणे जिल्ह्यात दरबार घेणार असल्याचं सांगितल्यापासून शिंदे नाराज आहेत. पालकमंत्रीपदाच्या मुद्द्यावरही शिंदे आणि कंपनी नाराज असल्याचं दिसतं.
रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदावरून शिंदे आणि फडणवीस यांच्यात मतभेद असल्याचं बोललं जातं. खरं तर गडचिरोलीचं पालकमंत्रीपदी शिंदे यांना हवं होतं, मात्र ते फडणवीस यांनी घेतल्यानं त्यावरून शिंदे हे नाराज असल्याचं सांगितलं जातं. मुख्यमंत्री असताना शिंदे यांचा वेगळा आब होता, दरारा होता. आता हाच दरारा फडणवीसांनी निर्माण केलाय. त्यामुळे शिंदेंचे काही आमदारही फडणवीसांच्या अधिक जवळ गेलेत. त्यातून शिंदेंसोबत असलेले जवळपास 21 आमदार फडणवीस यांचं नेतृत्व स्वीकारण्याच्या तयारीत आहेत, असाही दावा दस्तूरखुद्द शिंदे गटाच्या आमदारांना केल्याचं म्हटलं जातं. राजकारणातील भाजपचं वाढतं महत्त्व आणि devendra fadnavis यांची कमांड बघता असं झाल्यास आश्चर्य वाटून घेण्याचं कारण नाही. दुसऱ्या बाजूला शिंदे गटाच्या काही आमदारांच्या एकसंध शिवसेनेकरिता दबाव सुरू असल्याच्या चर्चा आहेत. शिंदे सेनेचे आमदार संजय शिरसाट यांच्या विधानामुळं एक प्रकारे त्याला दुजोराच मिळालाय. आपण शिंदे आणि ठाकरे यांच्यात दिलजमाई करण्यास तयार असल्याचं शिरसाट यांनी म्हटलंय. त्यामुळे शिवसेनेत सध्या काय चाललंय असा प्रश्न निर्माण झालाय. शिवसेनेचे तुकडे करायचे आणि हा पक्ष शक्तिहीन करायचा हा भाजपचा डाव लपून राहिलेला नाही. शिंदे आणि ठाकरे असे दोन गट निर्माण झाल्यानं सेनेच्या भवितव्याचाच प्रश्न निर्माण झाला. नुकत्याच झालेल्या निवडणुकीत भाजपाच्या मदतीनं शिंदे सेनेनं चांगली कामगिरी केली, पण पुढच्या निवडणुका स्वबळावर लढण्याच्या अमित शहा यांनी दिलेला नारा बघता पुढं काय असा प्रश्न निर्माण होतो. त्याचा विचार करता आत्तापासूनच शिवसेनेच्या एकीकरणाची सुरुवात केली पाहिजे असं काही आमदारांना वाटतं. त्यातून शिरसाट यांनी असं विधान केलं असावं असं बोललं जातं. आगामी काळात शिंदे सेना आणि भाजप यांच्यातील मतभेद असेच वाढत गेले तर शिवसेना पुन्हा एक संधी होण्याच्या दृष्टीनं वातावरण तयार होऊ शकतं असं काही विश्लेषकांचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं, शिंदे आणि फडणवीस यांच्यातील दरी अशीच वाढत जाईल का भविष्यात दोन्ही शिवसेना एकत्र येतील? हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.